मी कॉम्रेड शिवराम माळी, राहणार रामापूर, कडेगाव, तालुका कडेगाव. मला या सातत्यानं आता आठवण होत चालली आहे की 8 दिवस झालं आपल्या परिसरात मुसळधार पावसानं वेढलं गेलं आहे. हीच परिस्थिती 25 मे 1976ची मला परत परत आठवण यायला लागली आहे. त्यावेळेला बी असाच पाऊस 25 मे 1976पासून तो 6 जून 1976पर्यंत मुसळधार पाऊस पडला आणि त्याप्रमाणे वेरळेला इतकं पाणी आलं होतं. त्यानंतर हे पाणी कधीही आम्हाला दिसले नाही. एवढा मोठा पाऊस. आज आम्हाला तीच भीती आहे की परत हा जर इतका पाऊस जर झाला तर परत आणखी आमचं जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. वेरळेला एवढं मोठं पाणी येण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.